शिवाजी ट्रेल संस्था आयोजित ऐतिहासिक दुर्गपूजा उत्साहात. श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते मंदिर, ध्वज व किल्ल्यांचे पूजन. दुर्ग संवर्धनात अग्रेसर असणारी शिवाजी ट्रेल संस्था आणि किल्ले संवर्धन समिती यांच्या वतीनं आयोजित केलेला ऐतिहासिक दुर्गपूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे नाईक निंबाळकर देसाई निपाणकर यांचे स्वागत शिवाजी ट्रेल संस्थेचे रमेश रायजादे, सुनील जाधव, गुणवंत पाटील, शंकर बबली यांनी केलं. त्यानंतर श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते मंदिर, ध्वज व किल्ल्यांचे पूजन करण्यात आले.
दुर्ग संवर्धन कार्याला बळकटी मिळावी, सर्वसामान्य नागरिक आणि शिवभक्त गड किल्ल्यांकडे आकर्षित व्हावेत, प्रत्यक्ष गडकिल्ल्यांवर उपस्थित राहावे, त्यांना गडकिल्ले पाहण्याची आणि त्यातून नंतर त्यांच्यात दुर्ग संवर्धनाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने शिवाजी ट्रेल या संस्थेच्या वतीनं सुमारे चोवीस वर्षापूर्वी प्रत्यक्ष गड किल्ल्यांवर जाऊन दुर्गपूजेचा उपक्रम सुरू करण्यात आला, अशी माहिती शिवाजी ट्रेलचे रमेश रायजादे यांनी दिली. संस्थेच्या सभासदांची वाढती संख्या लक्षात घेता दोन हजार तेरा नंतर एकाच वेळी विविध गड किल्ल्यांवर दुर्गपूजा करण्याचे नियोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आले. पूजेचे पौरोहित्य बसवराज मठपती यांनी केलं. कार्यक्रमाला श्रीमंत सुचिता रमेशराव रायजादे हारोलीकर सरकार, श्रीमंत दिलीपराव केशवराव रायजादे हारोलीकर सरकार, श्रीमान सतीशराव चिरमोरे, किल्लेदार गडकरी पारगड, स्मिता सतीशराव चिरमोरे किल्लेदार गडकरी पारगड, कुलदीपराव रायजादे, शिवराज चिरमोरे, धारवाडचे किरण जाधव, केतन हजेरी, भीम जेके, सागर दोडवाड, तसेच सुजित गायकवाड, संजय पारळे, युवराज पाटील, भीमराव कांबळे, किरण माने, बाबासाहेब माने, सागर रेडेकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.